मित्रांनो, तुम्ही प्रेमात पडता, प्रेमात तुम्हाला धोका मिळतो आणि याच्यातनं काहीतरी शिकलं पाहिजे. पण काय लोक असं असतात, धोका खाऊन सुद्धा परत त्याच पोरीच्या प्रेमात पडतात आणि परत ती धोका देते. तर असं घडल्यावर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आज असा विषय काय काढ, तर बंगालमध्ये अशी घटना घडलेली आहे. तर काय घडलेले, एक मुलगी तिचं लग्न ठरत असताना ती तिच्या होणाऱ्या नवऱ्याकडे जाते आणि सांगते माझं एकावर प्रेम आहे आणि मी त्या पोराची आई बनणार आहे. हे कळल्याच्या नंतर तो मुलगा विचारतो की आता काय करायचं, सगळं लग्न व्हायच्या टायमाला तू कसं काय बोलतो. ती म्हणली की मला त्यावेळेस तर काय सुचत नव्हतं आणि मी तुझ्याबरोबर लग्न केलं असतं, पण मला आताच कळलं मी प्रेग्नेंट आहे आणि मला ह्या पोराला जन्माला घालायचं. असं म्हणल्याच्या नंतर त्या पोराला काय सुचत नाही माझ्या होणाऱ्या नवऱ्याला, आणि काय करून काय. आणि ती म्हणते की जर मी इथं आज लग्न मोडलं तर माझे आई वडील आणि माझे नातेवाईक मला मारून टाकतील, मला लय बेकार तुडवतील, असं म्हणतात. तुम्ही माझी मदत करा आणि मला पळून जायला मदत करा अशी म्हणते. असं म्हणल्याच्या नंतर तो होणारा नवरा तो विचार करतो, खूप विचार करतो आणि त्या मनामध्ये काय येतं काय माहिती. तिने विचार केल्याच्या नंतर हा म्हणतो आणि तिला पळून घेऊन जातो आणि त्या होणाऱ्या नवऱ्या म्हणजे ती मुलगी ज्याच्या बरोबर प्रेम करते आणि ज्याच्याबरोबर तिचं लफडं आहे आणि त्या पोराची आई बनणार आहे, ती जाऊन तो नवरा होणारा नवरा सोडून येतो. ते सोडून आल्याच्या नंतर त्याला लग्न आणि सोडून आल्याच्या नंतर ह्याला इकडं वापिस येताना वापिस येतो आणि ह्याला नातेवाईक सोडवतात पोरीचे आणि आपले पण नातेवाईक म्हणजे तिचे आई वडील सुद्धा त्याला सोडवतात. ते सगळं प्रकरण असं होतं. त्यानंतर तरी पण सुद्धा तो सगळं सहन करतो आणि सगळं प्रकरण झाल्यामुळं त्याचं काही लग्न होत नाही आणि असंच 6-5 वर्ष वलवून जाते आणि त्या दरम्यान तीच पळून गेलेली महिला त्याच्या आयुष्यामध्ये परत येते आणि परत तसंच काही घडत जात. मित्रांनो नमस्कार, मी पुन्हा एकदा क्राईम स्टोरी घेऊन आलेलो. ही क्राईम स्टोरी नाही, एक लव्ह स्टोरी आहे आणि ह्या लव्ह स्टोरी पासून तुम्ही काय शिकताय आणि काय नाही हे तुम्ही शिका आणि समजून आणि ह्याच्यावर नीट विचार करा. मंजू विश्वनाथ बॅनर्जी एका पोरीचं नाव आहे आणि तिचं होणाऱ्या नवऱ्याचं नाव अक्षय त्या चॅटर्जी, त्याच्या बापाचं नाव मला काय माहिती. तर खूप खूप वर्षापूर्वी घडलेली घटना आहे. ह्या घटनेला 10-15 वर्ष झाले असत.
तर घटना अशी आहे, मंजू आणि अक्षयचं लग्न ठरलेलं असतं. तर लग्नाच्या टायमाला म्हणजे लग्नाला काही सेकंद असतानाच मंजू अक्षयकडे जाते आणि सांगते की मला हे लग्न नाही करायचं. हे लग्न का नाही करायचं म्हणजे अक्षय विचारतो. त्या दरम्यान ती सांगते की माझं एकावर प्रेम आहे आणि मी त्याबरोबर लग्न करणार आहे. हे कळल्याच्या नंतर तो अक्षय विचार करतो. विचार करून आता काय करू आणि काय नाही त्याला काय सुचत नाही. तरी पण तो म्हणतो की आता हे लग्न तोडावं लागेल आणि मी माझ्या नातेवाईकाला समजून सांगतो आणि सगळं ते प्रकरण मिटवतो. ती म्हणली की हे प्रकरण इतकं मिटणं म्हणजे प्रकरण शांत करणं इतकं सोपं नाहीये, कारण तुमच्या साईडने हे प्रकरण शांत होऊ शकतं, पण माझ्या साईडने हे प्रकरण शांत कधी नाही होणार. कारण माझ्या वडिलांनी आणि माझ्या आई वडिलांनी तुम्हाला थळस बघण्यासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत आणि कष्ट घेऊन बरंच त्यांनी उधार कर्ज घेऊन ते लग्न तयार केलं, म्हणजे लग्नासाठी कर्ज घेऊन लग्नाची तयारी केली आणि ह्याच वेळेस लग्नाला नकार दिला तर माझं बरं वाईट होईल, म्हणजे हे लोक मला मारतील नाही तर मारून टाकतील रागाच्या वरात. ती असं सांगत होती, मला तुम्ही मदत करा आणि मला पळून घेऊन जावं. असं म्हणल्याच्या नंतर अक्षय खूप विचार करतो आणि खूप विचार केल्याच्या नंतर तो तयार होतो आणि त्याला पळून घेऊन जातो त्या पोराकडे सोडायला. आणि त्या पोराला जाता जाता म्हणजे रस्त्यावरच तुम्ही मला पहिलं काय सांगितलं, आपला साखरपुडा झाला त्यावेळेस तिने सांगितलं की ज्या पोराच्या ते प्रेमात पडलेली आहे त्याचं नाव आहे सलीम खान आणि तो त्यावेळेस त्याला शिकवायला यायचा आणि त्या वयापेक्षा त्याचं वय आता 20 आहे, 20 वयामध्ये त्याचं लग्न ठरलं होतं आणि तो त्यापेक्षा 10 वर्षाने मोठा म्हणजे 30 वर्षाचा, म्हणजे 10 वर्षाचा अंतर आहे. आणि सलीम खान एक टीचर आहे आणि ह्याला क्लासमध्ये शिकवायला यायचा या घरामध्ये. आणि त्यावेळेस त्यांचं प्रेम प्रकरण झालं. प्रेम प्रकरण झालं ते महत्वाचं नव्हतं. ती म्हणली मी त्या पोराची आई बनणार होती, जर मी त्या पोराची आई बनली नसती तर मी तुमच्याबरोबर लग्न केलं असतं, असं तिने सांगितलं. आणि ती हे ऐकल्याच्या नंतर अक्षयला शॉक बसला. तुमचा संबंध झाल्यामुळं असं तो तुमचा संबंध झाले म्हणजे शारीरिक संबंध झालेले आहेत तरी सुद्धा तुम्ही दुसऱ्याबरोबर लग्न केलं असतं, तुम्ही असं कसं करू शकता, असं म्हणल्याच्या नंतर ती म्हणली की हे नैसर्गिक झालेले, कारण माझ्या कोणावर लफडं नव्हतं आणि माझ्या आयुष्यामध्ये अचानक एक माणूस येतो आणि सुरुवात तिनेच केली माझ्या आयुष्याला. म्हणजे मी कधी पोरांमध्ये बसली नाही, मला कधी पोराचं हे माहिती नव्हतं. मग त्या शिक्षणाने माझा फायदा उचलला, त्याने मला प्रपोज केलं, माझ्याला हे केलं आणि त्यांनी मला हुसकवलं, म्हणजे त्याने मला ते लाडीचाटी केली आणि त्यामध्ये मी घसरले आणि ते सगळं झालं. जर मी प्रेग्नेंट नसती तर मी तुमच्याबरोबर लग्न केलं असतं, तिने असं म्हणलं.
तर असं म्हणल्याच्या नंतर तिथं रस्ता आला आणि तिथं सलीम खान तिथं वाटच बघत होता आणि ती मुलगी म्हणजे मंजू उतरली आणि त्याबरोबर निघून आणि ती मागं वळून म्हणली की जर मी खरंच प्रेग्नंट नसते तर खरंच मी तुमच्याबरोबर लग्न केलं असतं आणि मी तुम्हाला कधीच सोडलं नसतं. असं म्हणल्याच्या नंतर ती तिथनं निघून जाते. अक्षय वापिस येतो. वापिस आल्याच्या नंतर मुलगी पळून गेल्या, मुलगा पळून गेलाय हे कळल्याच्या नंतर नातेवाईक तिथं हुडकायला सुरुवात होते आणि अचानक अक्षयची एंट्री होती. अक्षयची एंट्री झाल्याच्या नंतर अक्षयला विचारण्यात येतात. त्यावेळी तो सगळा प्रकार झालेला सांगतो. ती पोरगी पळून गेली, ती प्रेग्नेंट आहे, ते काय त्याने काय सांगितलं नाही, फक्त तिचं बाहेर लपडं होतं आणि तो शिकवणारा म्हणजे क्लास टीचर होता, त्याच्यावर ते प्रेम प्रकरण होतं आणि त्याबरोबर त्याने पळून जायचं होतं म्हणून मी मदत केली. हे पोरीच्या आई वडिलांना कळल्याच्या नंतर, नातेवाईकाला कळल्याच्या नंतर त्याला खूप तुडवलं आणि मुलांच्या आई वडिलांनी देखील त्याला खूप 3-4 फटके टाकले आणि जरा खवळलं की काय केलं, हे जर लपडं आहे ते तुला कळलं माहिती असताना तू लग्नाला हो कसं काय मला, म्हणजे लग्नाच्या टायमालाच मला कळलं, तिने सांगितलं. आणि त्यावेळेस ते सगळं जाऊ दे म्हणलं आणि तुझं काय हे सगळं घडल्यामुळं लग्न तिथं गेलं आणि आई वडिलांचं खूप मोठं कर्ज झालं होतं, ते लग्नासाठी त्याने घेतलं. त्याला ते तिथं रडत बसले, पडत बसले आणि मग लग्न तुटलंच होतं, ते काय उपयोग नाही. आणि अक्षयचं दुसरी पोरगी हुडकायला चालू झाले हे सगळं प्रकरण भेटल्याच्या नंतर, पण ह्याला काही पोरगी भेटली नाही. ह्याचं प्रकरण खूप गाजलं होतं, सगळीकडे पसरलं होतं, म्हणून ह्याला कोण पोरगी देईल तर कोणाला वाटत नव्हतं. म्हणून ह्याचं जर पोरगी दिली तर हा बायकोला पळून लावेल असे टोमणे मारायचे, ह्याला बायको सांभाळता येते का असं लोक म्हणायचे. तर कुठेही गेले तर आई बापाचा अपमान होत होता अक्षयच्या. तर आई वडील खचले होते पोरे ह्याला, आई वडील अक्षयचे आई वडील खचले होते ह्याला पोरगी हुडकून हुडकून, लोकांचे टोमणे ऐकून. आता म्हणले आम्हाला आमच्याकडे आता पोरगी बघणं होणार, तरी सुद्धा ते प्रयत्न करत होते. आणि या सगळ्या प्रकाराला 7-7 वर्ष वलांडून गेले. आणि अक्षय एकदा मार्केटला हिंडताना म्हणजे मार्केटमध्ये जात होता काहीतरी बाजार बिजार करायला आणि त्या दरम्यानच मंजू तिला दिसली. मंजूला बघून तो आश्चर्यचकित झाला आणि विचारलं की तू इथं कसे काय आली? तर ती म्हणली की मला आता पोरं बाळ झालेले आहेत, मला 2 पोरं आहेत, एक मुलगा एक मुलगी, आणि सगळं झाल्याच्या नंतर मी माझ्या आई वडिलांकडे वापस आले, तर तिने मला एक्सेप्ट केलं. हे तिला कळल्याच्या, हे अक्षयला कळल्याच्या नंतर त्याला खूप आश्चर्य वाटलं की लग्न मोडलं तर त्याने त्याला मला खूप मारलं होतं, त्यांनी सगळे किस्सा सांगत होता आणि सगळं घडताना तुम्ही नव्हता असं म्हणल्याच्या नंतर तिने पण माफी मागितली, जे माझ्यामुळे तुम्हाला मार बसला याच्याबद्दल मी खूप माफी मागते असं तसं. मग तिथे थोडं त्यांनी गप्पा बिप्पा मारल्या गप्पा बिप्पा मारल्याच्या नंतर ते आपल्या आपल्या काम मार्गाला गेले. हा काही कामानिमित्त मार्केटमध्ये आला असेल आणि ती काही निमित्त मार्केटमध्ये आले असेल, ते आपल्या ते कामाला लागले आणि तिथून तिथे गेले. ह्याच्यानंतर ह्यांचे भेटीगाठी वाढू लागले. कुठे कुठे मार्केटमध्ये भेट, दुकानामध्ये भेट, असंच करून. आणि अक्षयच्या मनामध्ये मंजूमध्ये काहीतरी फिलिंग होती आणि ते परत ताजं व्हायला लागले. आणि या सगळ्या प्रकरणाला आता महिना उलटून गेला की यांच्या भेटीगाठी वाढू लागल्यामुळं. आणि मंजूला कुठं तर कुठं सलीम खान हा दुरावा करत होता. दोन पोरं झालेत आणि हा कामामध्ये व्यस्त झाला. शिक्षक असल्यामुळे तो आता ओव्हर टाइम करू लागला. पोरं आता परिवार पूर्ण झाला, एक मुलगा एक मुलगी आहे. आता त्याला खूप शिकवायचं आहे. आता मुलगी आता 7 वर्षाची असेल आणि मुलगा 4 वर्षाचा असेल. ह्याच्यामुळे आता त्याची जिम्मेदारी वाढली होती, तो काम करत होता. ह्याच्यामुळे तो मंजूला दूर दूर करत होता आणि ते मंजूला खटकत होतं आणि ह्याला खूप खाली पण वाटत होतं. आणि ह्या दरम्यान अक्षय तिच्या जवळ आला आणि ह्यांची जवळाजवळ वाढू लागली. ह्या दरम्यान त्यांचे तिने फिलिंग व्यक्त केली मंजूने आणि म्हणलं की त्यांनी सांगितले की अक्षय माझ्याकडे लक्ष देत नाही, मला दुरावा करतो, माझं काळजी घेत. आणि अक्षयला पण आता मनामध्ये काहीतरी काय जाणवत होतं आणि तिने सुद्धा प्रपोज केलं, मला तुझ्यासोबत राहणार नाही, ते नाही करणार, ते नाही होणार. आणि त्यामुळेच त्यांच्यामध्ये सगळ्यात मोठं जवळीक निर्माण झाले आणि शारीरिक संबंध स्थापित झाले. शारीरिक संबंध स्थापित झाल्याच्या नंतर त्यांचे 1 वर्ष परत शारीरिक संबंध स्थापित झाले आणि त्या दरम्यानच अक्षयला स्थळ आलं आणि पोरगी चांगली होती आणि तिचं चरित्र चांगलं होतं. आणि हे स्थळ बघून अक्षयचे लग्न करायचं नव्हतं. ती मंजू म्हणत होती की माझ्या पोराला, म्हणजे मी माझ्या पोराला घेऊन सलीम खानला मी घटस्फोट देईन, आपण दोघं लग्न करू. आणि ह्याच्या विश्वास बसला होता. आणि ती म्हणत होती ह्यासाठी खूप मोठा प्रोसेस लागल, तू लग्न कर नाहीतर तू तुझ्या बायकोला पण सोडून दे, अशी ती मंजू म्हणत होती. त्याच्या म्हणण्यानुसार त्यांनी त्या पोरीवर लग्न केलं. त्या पोरीवर लग्न झाल्याच्या नंतर तिचा संसार चालू लागला. त्या दरम्यान त्याला एक सुंदर पोरग झालं आणि त्यानंतर त्याचा संसार चालू झाला असं त्याला वाटत होतं. त्या पोरीबरोबर म्हणजे त्या आपल्या बायकोबरोबर त्याचा संबंध होते, त्याच्याबरोबर संसार करत होता, त्याचबरोबर त्याचा मंजू बरोबर संबंध होते. आता तिथं त्यांचे संबंध असताना तो दोन्ही साईडने खेळत होता. तर प्रकरण असंच घडलं. आणि एक दिवस आपल्या बायकोला सांगतो की मंजू नावाची मुलगी आहे, तिच्या मी खूप प्रेम करतो आणि आता ते प्रकरण 7-8 वर्षापूर्वी घडलेले आणि तिथे ते लग्नात पळून गेली होती आणि तिथं आता आमची जवळ निर्माण झालेली आहे आणि मी आता तिच्याशिवाय जगू शकत नाही असं तो आपल्या बायकोला सांगत होता. असं सांगू आणि मी तिच्याशिवाय जगू शकत नाही, मी तुला आता घटस्फोट देतो आणि तू तुझ्या आयुष्यामध्ये पुढे जा आणि मी तुझ्याबरोबर लग्न करतो असं म्हणलं. असं म्हणल्याच्या नंतर ती बायको इतकी चिडली होती आणि तिचं डोकं सळसळ करत होतं. तिने तिथं त्याला नवऱ्याला, ती खूप स्ट्रॉंग होती आणि ती ऐकून घेणारी मधली नव्हती.
तिने नवऱ्याला मार मार मारलं, तोडत तोडत तोडवलं आणि तुडवल्याच्या नंतर ती तिथनं निघून गेली. आई वडिलांना सांगितलं अक्षयच्या की हे मला घटस्फोट देणार आहे, हे मला सोडणार आहे. तर अक्षयच्या आई वडील सुद्धा रागवले, म्हणलं तुला पोरगी कोण देत नव्हती, तुला याबरोबर चरित्र संशय घेत होता, लोक तुला नाव ठेवत होते, तू तरी सुद्धा त्या पोरीच्या नादाला लागली, ती पोरगी तुला भेटली कुठं परत? तर आई इतकी चिडली होती की त्या पोरगीचा ऍड्रेस देऊन त्या जाऊन तिला फटकवेल. तरी सुद्धा त्यांनी ते ऐकलं नाही अक्षय, आणि तेच त्या नादाला लागला होता की मला घटस्फोट दे, घटस्फोट दे. आणि ते पण त्यांच्या एक लॉज होतं, एक लॉज मध्ये त्यांनी एक हॉटेल बुक केलं होतं, तिथंच ते भेटत होते. तिथं तो पोचल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं सगळं प्रकरण. आता मी आपल्या घटस्फोट देईन काही दिवसाच्या नंतर मी सांगितलं घरच्यांना, तुझं कुठपर्यंत आलं? तिने म्हणलं की मी काय काय सांगितलेलं नाहीये, ज्या दिवशी मी बॅग घेऊन येईन त्या दिवशी समजून जा की मी यांना सलीमला सोडून दिलेलं आहे असं म्हणतात. मग इथं त्याचं खटपट चालू असते अक्षयची, तिला कसं पण करून घटस्फोट द्यायचा आणि प्रकरण साफ करायचं. अक्षयच्या आई वडील ह्याला खूप विरोध होता की सुधर, आपलं तुझा संसार आहे, ह्याच्यापासून लांब राहा. तरी पण ती काय ऐकायला तयार नव्हता, तरी पण तो काय अक्षय ऐकायला तयार नव्हता. शेवटी आई वडील वैतागले आणि ती बाजूला सरकले, तुला जे काही करायचं कर, आता आम्हाला मध्ये खेचू नको. म्हणून यांचा घटस्फोट झाला. घटस्फोट झाल्याच्या नंतर तो आपल्या लॉजमध्ये गेला, सांगितलं की मी घटस्फोट दिले, तू ये. त्यानंतर मंजू देखील बॅग घेऊन आली आणि तिथं भेटल्याच्या नंतर एकमेकांची गळाभेट झाली आणि शारीरिक संबंध झाले. शारीरिक संबंध झाल्याच्या नंतर ती म्हणली आता आपण काय करायचं? आता ते म्हणलं की आपण लग्न बिग्न करू, आता इकडे तिकडे जाऊ. लग्न? मंजू म्हणले अचानकच म्हणले लग्न, आता तू काय करणार म्हणल्यावर लग्न कशाच लग्न? तर आता मी तिथं घटस्फोट दिलाय, तू पण तुझ्या नवरा सोडून आली, मी माझ्या नवऱ्याला सोडून आली आणि मी माझ्या नवऱ्याला काय सांगितलंच नाही. असं म्हणल्याच्या नंतर अक्षय शॉक झाला, काय तू तुझ्या नवऱ्याला सांगितली नाही? हो, कारण माझी काही हिंमत झाली नाही आणि मी असं काही करणार नाही, कारण माझ्यामध्ये तशीच ताकद नाही. असे म्हणल्याच्या नंतर अक्षय शॉक होतो आणि तो म्हणतो की मी तुझ्यासाठी माझी बायको सोडली, माझ्या मुलाला सोडलं, माझ्या आई वडिलांच्या विरोधात गेलो. हा ते सगळं बरोबर आहे, पण माझी डेअरिंग नाही झाली आणि मला माझ्या नवऱ्याला सोडायचं नाही, माझ्या नवऱ्यात खूप माझं प्रेम आहे असं ती म्हणली. असं म्हणल्याच्या नंतर तू तर म्हणले तुझ्या नवऱ्याला प्रेम नाही, नाही पण माझा नवरा आहे आणि माझ्या माझ्या मुलांबरोबर माझं खूप जवळीक आहे आणि माझे मुलं वडिलांना खूप मानतात आणि माझ्या मुलं सोडून चालणार नाही, पण मी तुझ्या मुलांना सांभाळतो ना. तरी पण ती नाही म्हणली. आणि हे बॅग कुठून आणलंय अक्षयने म्हणल्याच्या नंतर ते म्हणलं की खूप मोठा सेल चालू होता, त्या सेलवर खूप मोठी ऑफर होती आणि त्यामुळे ती मी बॅग घेतलेले आहे. असं म्हणल्याच्या नंतर अक्षय कपाळाला हात लावून बसली आणि ती म्हणली की I am sorry, माझ्याकडे नाही होणार, आपण आता परत कधी भेटू शकणार नाही, आपण माझ्याबरोबर जे झालेले ते आपल्यामध्ये जे झालेले ते विसरून जा आणि आपण असं जर तुला वाटलं आपल्यामध्ये असं राहिलं पाहिजे तर कंटिन्यू होईल, पण नाहीतर तुला नाही वाटलं आपण नाही ठेवणार तर पण मी माझ्या नवऱ्याला सोडणार नाही, अशी म्हणून ती निघून गेली आणि अक्षय कपाळाला हात लावून बसला. आता त्याला काय करू आणि काय नाही काय सुचत नव्हतं. तो आपल्या बायकोला फोन लावून कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला, पण तिथनं काही रिप्लाय नाही आला. परत घरी जाऊन बायकोची माफी मागितली, तरी पण तिथं काही झालं नाही. आणि आई वडिलांनी असा हात जोडला त्यासमोर आणि तू आमच्यापासून लांब राहा असं म्हणल्याच्या नंतर अक्षयला काही सुचत नव्हतं. अक्षय म्हणत होता की आई वडिलांना की हिला कसंही करून बनवा आणि मी पुन्हा ते तसं काही करणार नाही. पण अक्षयची बायको त्याच्याकडे वळून नाही बघितली आणि याच्याकडे टुंकून नाही बघितली. ती तिथं आपल्या माहेरी निघून गेली, ती निघून गेली. अक्षय दोन थारावर थांबलाय आणि त्याला काय करू आणि काय नाही हे सुचत नाहीये. ती मंजू म्हणते की कधी पण माझी गरज लागली तर ये, मी तुला ते देईल, पण आपल्या बरोबर ते लग्न बिग्न होणार हे काय होऊ शकणार नाही, ते सगळं विसरून जा. आता ह्याच्यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अक्षयचं आता पुढं काय होईल आणि काय नाही, तुमचं काय मत आहे ह्याच्यावर हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, मंजूने असा गेम खेळला त्या अक्षय बरोबर, तिच्या जिंदगी पहिली बर्बाद झाली, आता सुद्धा तिने जिंदगी बर्बाद केली. याच्यावर तुमचं काय मत आहे आणि काय नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मी वारंवार तुमच्यासाठी काहीतरी काही स्टोरी आणि काहीतरी काही शिकण्यासारखं काहीतरी काही घेऊनच येतो. ह्या व्हिडिओच्या बाबतीत, ह्या स्टोरीच्या बाबतीत तर तुमचं काय मत आहे काय नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, स्टोरी अशी काही बनवत नाही आपण, स्टोरीला खूप हुडकून काढावं लागतं, त्यानंतर स्टोरी बनते. ती स्टोरी जरा खूप इंटरेस्टिंग वाटली म्हणून मला तुम्हाला सांगावंसं वाटलं. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कशी नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, मी पुन्हा भेटायला. नमस्कार.